थंडीच्या दिवसामध्ये असं मस्त गरमागरम भरपूर अशा भाज्यांचा वापर करून सूप प्यायला मिळालं ना, मग काय थंडी ही दूर पळूनच जाईल. तर बघा इथे मी घरच्या घरी घरात उपलब्ध असणाऱ्या भरपूर अशा भाज्यांचा वापर करून ना बाहेर गाड्यावर मिळते अगदी तसंच किंवा रेस्टॉरंटमध्ये व्हेज मंचाव सूप मिळतं ना, सेम त्याच पद्धतीने हे सूप तयार करून दाखवलेलं आहे. त्यासाठी इथे मी अगदी थोडासा बारीक चिरलेला कांदा, कांद्याच्या पातीचा जो खालचा कांदा असतो तो बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा पात घेतलेले आहे, थोडीशी शिमला मिरची, इथे स्वीट कॉर्न म्हणजेच मक्याचे दाणे होते ते घेतले, बारीक चिरलेला गाजर आणि बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. तर या व्यतिरिक्त तुम्ही बीन्स, पालक सुद्धा बारीक चिरून घालू शकता किंवा तुमच्याकडे मशरूम असेल तर ते सुद्धा यामध्ये बारीक चिरून वापरू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला आणखी काही साहित्य लागणार आहे ते म्हणजे बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर एक छोटीशी हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतली. त्यानंतर बारीक चिरलेलं आलं आहे, त्यासोबतच बारीक चिरलेला लसूण, साधारणपणे अर्धा इंच अद्रक आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ह्या बारीक चिरून घेतल्या. तर इथे अद्रक लसणाची पेस्ट वापरायची नाही, असं बारीकच चिरून आलं आणि लसूण घ्यायचं. आणि त्याचबरोबर काळी मिरीची पावडर पाव चमचा घेतली, चवीनुसार मीठ आणि यामध्ये काही सॉसेस जाणार आहे ते म्हणजे डार्क सोया सॉस. तर ह्या सूप करिता तुम्हाला डार्क सोया सॉस हे आवश्यकच आहे आणि त्यानंतर रेड चिली सॉस. तर इथे दोनच सॉसचा वापर आपण केलेला आहे. त्यासोबतच इथे मी एक छोटी वाटी घेतली आणि त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं किंवा तुम्ही एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा वापरला तरी देखील चालेल. आणि यामध्ये पाव वाटी पाणी घातलं तर याची आपल्याला ना, अ, स्लरी तयार करून घ्यायची आहे. बघा हे कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. इथे आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेतली. तर ही पूर्वतयारी अगोदरच करून घ्यायची, म्हणजे दहा मिनिटातच आपलं हे सूप छान तयार होतं आणि गरमागरमच हे सूप प्यायचं. आता फोडणीसाठी काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं आणि तेल गरम झालं की लगेच यामध्ये बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं घालायचं. आता गॅसची फ्लेम इथे हाय करायची म्हणजेच मोठी करायची आणि मोठ्या आचेवरच ही सर्व प्रोसेस करायची. लगेच यामध्ये हिरवी मिरची घातली. तर आलं, लसूण आणि हिरवी मिरची चांगली फ्राय झाली की लगेच यामध्ये जे आपण बारीक कट केलेल्या व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या आहे, स्वीट कॉर्न आहे, ते सर्व यामध्ये घालून घ्यायचं आणि मोठ्या आचेवरच फक्त दोन मिनिटं हे आपल्याला, अ, फ्राय करून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये बघा चांगलं हे परतून घ्यायचं, जास्तही ओव्हरकुक या भाज्या करायच्या नाही, थोडी क्रंची राहिल्या पाहिजे, यासाठीच ह्या आपल्याला मोठ्या फ्लेमवर तेलामध्ये अशा परतून घ्यायच्या आहे. लगेच यामध्ये एक चमचा मी, अ, रेड चिली सॉस घातला.
तो सुद्धा चांगला मिक्स करून घेतला. आता रेड चिली सॉस घातल्यानंतर यामध्ये लगेच डार्क सोया सॉस घालायचा नाही, तो आपल्याला नंतर वापरायचा आहे, कारण लगेच जर आपण यामध्ये डार्क सोया सॉस घातला तर भाज्यांचा रंग बदलतो, त्यामुळे तो आपण नंतर वापरणार आहोत. तर आता यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी ऍड करायचं आणि आता पाणी घातल्यानंतर यामध्ये एक चमचा डार्क सोया सॉस ऍड केला. तर बघा पाणी घातल्यानंतरच यामध्ये मी हा डार्क सोया सॉस ऍड करते. अगोदर जर तुम्ही केला ना तर भाज्यांचा रंग हा काळपट होतो, भाज्या अशा फ्रेश दिसत नाही, त्यामुळे हा पाण्यामध्ये ऍड करायचा. त्यासोबतच इथे पाव चमचा काळी मिरी पावडर घातली आणि चवीनुसार मीठ. तर आता सॉसेस मध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालायचं. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा विनेगर घातलेला आहे, जे व्हाईट विनेगर असतं ना ते घातलं. तर व्हाईट विनेगरची चव तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस सुद्धा ऍड करू शकता. त्यासोबतच आता पाण्याला उकळ यायला लागली आहे, तर पाण्याला उकळ येतानाच लगेच यामध्ये सुरुवातीला जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी आपण तयार करून घेतली ती ऍड केली. तर हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण चांगलं मिक्स करून यामध्ये घालायचं, कारण कॉर्नफ्लॉवर हे तळाला जाऊन बसतं. आणि मध्यम आचेवर आता हे मिश्रण पाच मिनिटं फक्त उकळून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक होईपर्यंत आपल्याला हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे ना बघा हे लगेच आटायला सुरुवात होते. आता तुम्हाला जेवढं घट्ट हवं ना त्यानुसार तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवर वाढवू शकता. तर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर हे पुरेसं होतं आणि परफेक्ट कन्सिस्टन्सीचं इथे हे सूप तयार होतं. तर हे सूप असं थोडंसं पातळच ठेवायचं, जास्तही घट्ट करायचं नाही, म्हणजे ते प्यायला सुद्धा छान लागतं. आणि सेम रेस्टॉरंटमध्ये जसं मिळतं ना, गाड्यावर बाहेर मिळतं बघा, सेम त्याच पद्धतीचं त्याच चवीचं हे तयार होतं. तर या ठिकाणी मला थोडंसं मीठ हे कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता गॅस बंद केला आणि हे तयार होणारं सूप बघा अगदी मस्त असं तयार झालेलं आहे. मस्त याचा सुवास सुटलेला आहे. आणि हे गरमागरम सूप जेव्हा तुम्ही थंडीच्या दिवसात प्याल ना तेव्हा तुम्हाला बाहेर जाऊन हे सूप प्यायची अजिबात गरज पडणार नाही. घरच्या साहित्यात सेम विकतच्या सारखं हे सूप चवीला लागतं. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. याची थिकनेस बघा, रंग बघा, परफेक्ट असा आलेला आहे. यावर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा कांद्याची पात घाला किंवा फ्राय नूडल्स असतात ते यावर घालायच्या किंवा नुसतंच असं हे प्यायचं, खूप छान लागतं. तर एकदा जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन घरगुती रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.